मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोच्या माजी सदस्य आणि या संसदेच्या माजी खासदार, त्याचबरोबर ज्यांनी शोषितांच्या वंचितांच्या लढ्याबरोबर जे सरकार भूसंपादनाची चुकीची प्रक्रिया अवलंबित आहे, अल्पसंख्याक दीनदलितांच्या घरावरती बुलडोजर चालवत आहे, त्याच्या विरोधामध्ये रस्त्यावरती येऊन बुलडोजर थांबवणं, कोर्ट आणि रस्त्यावर सुद्धा अशी लढाऊ असणाऱ्या कॉम्रेड वरंधा काळात हा 17वा स्मृती दिन साजरा करत असताना एक बाब आपल्या सगळ्यांच्या समोर अधोरेखित करणं आजच्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आम्हाला वाटत आहे की आजचं औचित्य जरी कॉम्रेड अप्पांच्या स्मृती दिनाचं असलं तरीही या मोहा गावाच्या, या पंचकृषीच्या आणि या भागाच्या उन्नतीसाठी आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा हा भाग ज्या जुलमी निजामाच्या सत्तेखाली अंमलाखाली होता त्या निजामाच्या तावडीमधून सोडण्यासाठी या गावातले 5 स्वातंत्र्य सेनानी कॉम्रेड अप्पांच्या सोबत जेलमध्ये होते. त्यांनाही या प्रसंगी या मातीतल्या लढावयाला आठवण करणं ही आमची जबाबदारी लागते आणि म्हणून त्यांना सुद्धा क्रांतिकारी अभिवादन या प्रसंगी आम्ही गाववाल्यांच्या वतीनं करतोय. आणि हा कार्यक्रम केवळ त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठीचा नाहीये. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश केवळ पुण्यतिथीसारखा किंवा तिथीच्या कार्यक्रमाला चार लोक बोलवावे, भाषण करावं आणि जीव घालावा एवढ्या औचित्यापुरता नाहीये. कारण ज्या विचाराने, ज्या ध्येयाने प्रेरित होऊन यांनी काम केलं, एवढंच नाही तर या सगळ्या सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्याबरोबर स्वातंत्र्यानंतर कुठली परिस्थिती या देशात, राज्यात आणि आमच्या विभागात असणार आहे यासाठीचा एक निश्चित असा ठोस राजकीय विचार, राजकीय तत्वज्ञान स्वीकारलं आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट तत्वज्ञानाला वाहून घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत पताका कधी खाली पडू दिला नाही. शोषित वंचितांच्या लढ्यासाठी कधीही आपल्या व्यक्तिगत जीवनाशी तडजोड केली नाही. हा विचार जो शोषितांसाठी, वंचितासाठी, दीनदलितासाठी, कष्टकऱ्यांसाठीच्या उन्नतीसाठी आणि त्यांचं एकूण सर्वांगीण विकासाची कल्पना कुठल्या धोरणामध्ये आहे, कुठल्या भूमिकेमध्ये आहे, यासाठीचं राजकारण कॉम्रेड अप्पांनी केलेलं आहे. आणि त्या राजकारणाचा, त्या विचाराचा, त्या कृतिशीलतेची आठवण आत्ताच्याही प्रचलित राजकीय परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना व्हावी आणि तो राजकीय विचार आणि चळवळीला प्रेरणा मिळावी या उदात्त हेतून हे प्रतिष्ठान आणि ही महाराष्ट्र शिक्षण संस्था या कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये आणि वक्त्यामध्ये जास्त वेळ न घेता जी आज खरं म्हणजे ग्रामीण भागामधले एकूण जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्या देशाची अर्थव्यवस्था, जो देश शेती आणि ग्रामीण भागावरती अवलंबून आहे, त्या देशामधल्या ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अरिष्ट निर्माण होऊ लागलेली आहे. काही अरिष्ट निसर्ग निर्मित असतील, परंतु काही अरिष्ट हे जाणीवपूर्वक या ठिकाणी सत्तेत बसलेली पक्ष आणि सत्तेत असणारी सरकार ही एकूण भारत देशाची ग्रामीण व्यवस्था प्रचंड अरिष्टामध्ये आणि संकटामध्ये टाकण्याचा प्रयत्न मागच्या 10-12 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलेला आहे. आणि म्हणून या अरिष्टाच्या बाहेर पडण्यासाठीचा मार्ग काय असू शकतो, यासाठीचं तत्वज्ञान ज्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला घेऊन काम केलेलं आहे ते मार्ग सुद्धा सांगण्याचं काम या विचारधारेमधून करण्याचं काम हे व्यासपीठ आणि हा विचार करतोय. हे सगळं करण्यासाठी ज्या गोष्टीची गरज लागते आहे, केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळालं म्हणून भागत नाही, तर उन्नतीसाठी ज्या शैक्षणिक गोष्टीची गरज असते, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक दारिद्र्य जर संपवायचं असेल तर शिक्षणाची दारं आपण खोलली पाहिजेत. आणि हा समाजामधला जो काही अंधश्रद्धा, रूढी आणि जो भेदभाव आहे, राजकीय दृष्ट्या विवेकी नागरिक जर तयार करायचा असेल, व्यवस्थेला प्रश्न विचारणारा माणूस जर तयार करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून कॉम्रेड अप्पाच्या सहकार्याने 1960 ला या वृक्षाची लागवड केली. ज्या वृक्षाच्या वटवृक्षाखाली आपण बसलेला आहात, हे वटवृक्ष आज 65 वर्षाचा झालेला आहे. या 65 वर्षाच्या कालामध्ये आपल्या ज्या उद्देशाने या संस्थेची स्थापना झालेली आहे त्या उद्दिष्टापासून तसूवरही ही शिक्षण संस्था आणखी धरलेली नाही आहे. त्या जबाबदारीच्या जाणीवेमधून आत्ताच अस्तित्वात असणारं वर्तमान संचालक मंडळ सुद्धा एक समाजाप्रती असणारं दायित्व, शिक्षणामधून होणारा बदल आणि आजच्याही या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो विवेक हरवत चाललेला आहे, एका अंधश्रद्धेच्या परत एकदा पाठीशी बांधले जाते की काय, अशा प्रसंगी शिक्षणाचा प्रवाह घेऊन जाण्याचं काम ही महाराष्ट्र शिक्षण संस्था करते आहे. आणि म्हणून हा संघर्षाचा, विचाराचा, चळवळीचा जो काही वारसा आहे, जी ओळख इथं घालून दिलेली आहे, ही जी माणसं या ठिकाणची गेलेली आहेत, भले कॉम्रेड आप्पा 10 वर्ष वयाच्या एकूण आयुष्याच्या जेलमध्ये असतील, परंतु इथले स्वातंत्र्य सेनानी सुद्धा 2-2 वर्ष जेलमध्ये परभणीच्या राहिलेली आहे. हा जो वारसा आणि वसा आमच्या भूमीला, या मातीला मोह्याच्या मिळालेला आहे, हे न विसरण्याचं वचन या ठिकाणच्या लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून या जबाबदारीच्या जाणीवेमधून हे प्रतिष्ठान आणि हे सगळी महाराष्ट्र शिक्षण संस्था सातत्यानं आता सुद्धा जी काही संकट आणि आव्हान आपल्यावरती आलेली आहे, याच्यामध्ये हाच वारसा जो संघर्षाचा आहे, जो चळवळीचा आहे, तो आजही या परिसराने सोडला नाही आहे. प्रश्न काल परवा झालेल्या अतिवृष्टीचा असेल, प्रश्न काल परवा झालेल्या विम्याचा असेल, या सगळ्या प्रश्नावर सुद्धा चळवळ आणि घेऊन सातत्यानं आंदोलनामध्ये राहण्याचं काम हे या ठिकाणचा परिसर करताय. काल आपण 30 तारखेला बघितलं असेल, सबंध मराठवाडा अतिवृष्टीनं तबाही झालेली आहे. अशा प्रसंगी आजपर्यंत या सरकारने एका छदामाची ही घोषणा केलेली नाही आहे. या मुद्द्याला घेऊन 30 तारखेला मराठवाड्यातल्या हजारो शेतकऱ्यांनी विभागीय कार्यालय पूर्णपणे ताब्यात घेतलं. 2 तास विभागीय कार्यालयामध्ये ठाण मांडून हजारो शेतकरी बसलेली आहे. गुन्ह्याची आणि लाठीचार्जची पर्वा या किसान सभेने आणि या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी केली नाही आहे. हा इतिहास केवळ सांगण्यापुरता नाही आहे, हा इतिहास कृतीशीलपणे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही सगळी या परिसरातली आणि या चळवळीतले लोक करत आहेत. या बाबी या प्रसंगी आपल्या सगळ्यांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून केवळ एवढंच नाही आहे, तर या सगळ्या धोरणांमधून ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, विद्यार्थी आणि युवक आहे, याच्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये प्रचंड मोठी अस्थिरता संबंध देशात आणि राज्यात निर्माण झालेली आहे. या देशातल्या आणि राज्यातल्या सरकारांनी सार्वजनिक क्षेत्र संपूर्णपणे उद्योगपत्यांच्या हवाली केलेली आहे. मग ती विमानतळ असतील, एअरपोर्ट असतील किंवा बंदरं असतील किंवा वेगवेगळ्या नवरत्न कंपन्या असतील, तेवढ्यावर न थांबता आता असणारं जल, जंगल आणि जमीन सुद्धा जी सरकारी गायरान असतील किंवा जंगल फॉरेस्टच्या जमीन असतील, या सगळ्या सुद्धा या उद्योगपतींना देण्याचा चंग बांधलेला आहे. आणि ज्याचा परिणाम म्हणून आपण आता बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये सुरजगड असेल किंवा आमचा शक्तीपीठाचा महामार्ग असेल, ज्याच्यामध्ये कुठलीही गरज नसताना बेकायदेशीरपणे सरकारच्या जमिनी घेऊन यांचं पोट भरलं नाही. आमचे बापदादांच्या असणाऱ्या कसणाऱ्या वहिती जमिनीवर सुद्धा या सरकारचा डोळा आहे आणि तो कसा बेकायदेशीर घेतला चालला याबद्दल अध्यक्ष सविस्तर बोलतील. एवढंच नाही मित्रांनो, ज्याची चर्चा संबंध देशभर होती आहे ते वांगचुक जे काही आहेत लद्दाखचे, त्याच्या ठिकाणी सुद्धा हे जे काही आपलं 6 शेड्यूल आणि 244 कलमानुसार जी काही गडबड त्या ठिकाणी चाललेली आहे, जे वांगचुक यापूर्वी 370चं समर्थन केलं, माननीय पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या, या सगळ्या बाबी असताना सुद्धा जेव्हा ते 6 शेड्यूलचे आणि 244 घटनेच्या कलमाची गोष्ट करतात त्यावेळेस त्यांच्या हितसंबंधाला बाधा आली. काय सांगताय 6 शेड्यूल? 6 शेड्यूल सांगताय की जर 6 शेड्यूल लागलं तर त्या ठिकाणची जमीन कुणाला द्यायची का नाही द्यायची याचा अधिकार हा तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य सरकारला येईल, आणि तो जर नाही दिलं तर त्याचे सगळे अधिकार केंद्र सरकारला घटित होतील आणि पाहिजे त्या उद्योगपत्याला जमीन देता येईल. अशा प्रकारचं एकूण शेती आणि शेतीवर अवलंबून असणाऱ्या सर्व घटकांचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणचं हे सगळं सरकार करताय आणि त्याच्या विरोधातली लढाई सुद्धा आपण सबंध देशभरवरती ज्या कॉम्रेड वृंदा करात यांनी भूसंपादनाच्या संदर्भामध्ये आंदोलन केलेली आहे, ज्यांनी केवळ भूसंपादन नाही, दिल्लीमधल्या वस्त्यांमध्ये सुद्धा जी बुलडोजर चालत होती ती थांबवलेली आहे. जे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन उद्योगपती कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला फंड देत आहेत या संदर्भातली भूमिका सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. या सगळ्या बाबीचा उल्लेख करणं वेळेअभावी कमी आहे, पण एवढं नक्की आहे की याही पुढच्या काळामध्ये हे प्रतिष्ठान सरकारच्या धोरणाविरोधामध्ये नक्की आपल्याला एकजूट करेल. परंतु जिथं आपल्याला नवनिर्मिती करायची आहे, जिथं आपल्याला सगळ्यांच्या सहयोगामधून केवळ संघर्षाबरोबर आपल्याला सृजनशीलता सुद्धा करायची आहे, या सगळ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा हे प्रतिष्ठान, ही संस्था आणि किसान सभा नक्कीच एक चांगल्या प्रकारची अगुवाई करेल, अशा प्रकारचं एक आश्वासन या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण जो विश्वास या प्रतिष्ठानाच्या, या संस्थेच्या विचाराच्या प्रती आपण दाखवत आहात, त्या विचाराच्या प्रती कधीही हेळसांड या चळवळीतल्या कार्यकर्त्यांकडून जबाबदारी म्हणून आमच्याकडून होणार नाही. घेतलेला वसा मी कधी टाकणार नाही. ज्या जबाबदारीने या भूमीमध्ये या साम्राज्यवादी असेल किंवा राजेशाही, तानाशाही, हुकुमशाहीच्या विरोधातला लढा असेल, तत्कालीन निजामशाहीच्या विरोधातला असेल, परंतु आजची जी काही RSS आणि भारतीय जनता पार्टीची जी काही हुकुमशाही आहे या विरोधातला लढा सुद्धा देशाच्या सर्वांगीण विकासासाठी, देशातल्या 90% जनतेच्या हितासाठीचा लढा सुद्धा खऱ्या अर्थानं देशाचं संविधान, देशाची लोकशाही, देशाचं सार्वभौमत्व, देशाच्या मालकीची असणारी जल जंगल जमीन, आमचं शिक्षण आणि आरोग्याच्या वाचवण्याच्या लढाईमध्ये आपण नक्की अग्रभागी राहू एवढा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.